मित्रांनो नमस्कार. मुंबईमध्ये अतिशय मोठ्या घडामोडींना वेग आला असून महापौर पदाच्या निवडणुकीआधीच मुंबईत भाजपला तगडा झटका. मुंबईत भाजपचे तेवीस नगरसेवक बाद होणार. मित्रांनो, सगळ्यात मोठी बातमी, तेवीस नगरसेवक बाद, महापौर कुणाचा? मुंबईच्या राजकीय पटलावरती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा पहिला मोठा झटका, तर राज्याच्या राजकारणामध्ये सध्याची घडीची सगळ्यात मोठी घडामोड. नेमकं काय घडलंय पडद्याच्या पाठीमागे? मित्रांनो, भाजपला हा तगडा झटका म्हणावा लागेल का? सविस्तरपणे जाणून घेऊया राज्याच्या राजकारणात काय घडतंय आणि या घडामोडी वेगवान स्वरूपामध्ये घडू लागल्या आहेत. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाल्याच्या नंतर बृहन्मुंबई महाक्षेत्रामध्ये आपलीच सत्ता यावी यासाठी भाजप कामाला लागली आहे. भाजपला वाटते की मुंबईमध्ये आपलाच महापौर उपमहापौर बसावा, त्यानंतर कल्याण डोंबिवलीमध्ये देखील आमचाच महापौर बसावा. परंतु कल्याण डोंबिवली ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी आपली सत्ता काबीज केल्याच्या नंतर आता भाजप वसई विरार महापालिका, मीरा भाईंदर महापालिका, नवी मुंबई महानगरपालिका, पनवेल महानगरपालिका आणि उल्हासनगर महानगरपालिकेसह मुंबई महानगरपालिकेमध्ये आपली सत्ता काबीज करण्यासाठी कामाला लागली आहे. महापौर पदासाठी वाटेल ते करा, परंतु महापौर आपला बसला पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना भाजपने आपल्या नेत्यांना दिल्याची सगळ्यात मोठी घडामोड आहे. मात्र भाजपला मात्र आता तगडा झटका निवडणूक लागल्याच्या नंतर, निकाल लागल्याच्या नंतर आता बसू लागला आहे. कारण की भाजपचे एक दोन नाही तर तब्बल तेवीस नगरसेवक बाद होत आहेत आणि ही भाजपसाठी नक्कीच अतिशय घाबरवणारी आणि भाजपच्या नेत्यांना हादरवणारी तेवढीच महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, मुंबईमध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेना महापौर पद पाहिजे या अटीवरती अडून असतानाच इकडे नवी मुंबई, कल्याण डोंबिवलीसह वेगवेगळ्या भागांमध्ये युती करून उपमहापौर किंवा महापौर पद घेण्याची भाजपची जोरदार हालचाल आहे. त्यामुळे या घडामोडी वेगवान स्वरूपामध्ये करत असतानाच मुंबईमधून, मुंबईच्या महानगर क्षेत्रामधून खूप मोठ्या घडामोडी घडू लागल्या आहेत. वसई विरार महापालिकेत भाजपला मोठं यश मिळाले, मात्र महापौर पदाच्या निवडणुकीपूर्वीच राजकीय भूकंप आता होतोय. भाजपच्या तेवीस नगरसेवकांचं सदस्यत्व रद्द होऊ शकतं. वसई विरार महापालिकेत यंदा भाजपला चांगलं यश मिळाले, पण महापौर पदाच्या निवडणुकीआधी वसई विरारमध्ये मोठा राजकीय भूकंप होणार आहे. भाजपच्या तेवीस नगरसेवकांचं सदस्यत्व रद्द होण्याची शक्यता आहे. या प्रकरणामध्ये वकील प्रवीण पाटील यांनी न्यायालयात धाव घेतलीय. भाजपला यावेळेस बेचाळीस जागांवरती यश मिळाले, त्यामधील निम्म्याहून अधिक जणांचं म्हणजे तेवीस जणांचं पद धोक्यात आलंय. वसई विरार महानगरपालिकेच्या महापौर पदाच्या निवडणुकीआधी शहरात मोठा राजकीय भूकंप आहे. भाजपच्या तेवीस नगरसेवकांनी निवडणूक लढवताना दाखल केलेल्या नामनिर्देशन पत्रामध्ये गंभीर त्रुटी आढळून आल्या आहेत.
वकील प्रवीण पाटील यांनी या प्रकरणात वसई दिवाणी न्यायालयात धाव घेतलीय. भाजपच्या तेवीस नगरसेवकांच्या शपथपत्रावरती सह्याच नसल्याची माहिती पाटील यांनी दिली आहे. शपथपत्र हा उमेदवारांच्या नामनिर्देशन पत्राचा विभाज्य भाग असतो. त्यावर उमेदवारांच्या स्वाक्षरा नसतील तर प्रतिज्ञापत्र कायदेशीरदृष्ट्या वैध ठरत नाही. त्यामुळे संबंधित नामनिर्देशनपत्र स्वीकारतानाच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ती बाद करायला हवी होती, पण ती वैध ठरवण्यात आली. त्यामुळे निवडणूक यंत्रणेच्या भूमिकेबद्दल देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या प्रकरणामध्ये वकील प्रवीण पाटील यांनी न्यायालयात धाव घेतलीय. तेरा जानेवारीला मी राज्य निवडणूक आयोगाला यासंदर्भात पत्र लिहिलं. हा प्रकार त्यांच्या निदर्शनास आणून दिला, परंतु त्यांनी त्यांच्याकडून कोणतंही उत्तर आलं नाही. मग त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळे नाईलाजानं मला न्यायालयात याचिका दाखल करावी लागली, असं पाटील यांनी सांगितलं आहे. त्यामुळे संभाजीनगर खंडपीठानं अशा एका प्रकरणात निर्णय देताना उमेदवारांना अपात्र ठरवलं होतं. याकडे पाटील यांनी लक्ष वेधलंय. वसई विरार महापालिकेत भाजपला चांगलं यश मिळाले, मात्र इथे जर भाजपचे तेवीस नगरसेवक अपात्र ठरले तर मात्र भाजपची हातात आलेली सत्ता जाऊ शकते. ही या घडीची सगळ्यात मोठी बातमी वसई विरार महापालिकेतून येतेय. त्यामुळे आता कोर्टामध्ये काय घडामोडी घडतात, भाजपचे तेवीस नगरसेवक खरंच अपात्र ठरतात का, याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेचं राज्याचे महानगरपालिका क्षेत्रात भाजपला आता धक्क्यावर धक्के बसण्यास सुरुवात झाल्याची ही पहिली बाब आता आपल्या लक्षात आली. मित्रांनो, भाजपने जे केलं आता तेच भाजपला लागतंय, ही म्हण आता समोर येऊ लागली आहे. मित्रांनो, येतंय उद्धव ठाकरे यांच्या गोटातून आणि एकनाथ शिंदे यांच्या गोटातून उद्धव ठाकरेंकडून एकनाथ शिंदेकडे गेल्यानंतर मात्र नगरसेवकांचा थेट अपात्र. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठी घडामोड. तर सगळेच नगरसेवक झाले अपात्र. आता सत्तेसाठी महापौर बसवण्यासाठी सगळ्यात मोठा हादरा. शिंदे सेनेला पहिला मोठा झटका, तर राज्याच्या राजकारणामध्ये अपात्र झालेल्या नगरसेवकांची यादी आली समोर. मुंबई आसपासच्या बृहन्मुंबईसह संपूर्ण क्षेत्रात उडाली खळबळ. शिंदे सेनेला पहिला मोठा झटका, भाजपचा शुभ देखील बंगला. मित्रांनो, सविस्तरपणे जाणून घेऊया महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये आता ऐन टाईमावरती काय घडामोडी घडू लागल्यात. मित्रांनो, सध्याचं महाराष्ट्राचं राजकारण अतिशय गढूळ स्वरूपामध्ये झाल्याची चर्चा आपण वारंवार वेगवेगळ्या नेत्यांकडून, वेगवेगळ्या माणसांकडून महाराष्ट्रामध्ये पाहत आहोत. परंतु अशा प्रकारचं राजकारण करण्यापाठीमागे भाजपचा काय हेतू असू शकतो? तर भाजपचा हेतू एकच असू शकतो की संपूर्ण महाराष्ट्रावरती स्वतःला कब्जा करायचा आहे. महाराष्ट्राच्या गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सगळीकडेच आपल्याला भाजपचा झेंडा फडकवायचा आहे, हेच भाजपचं ध्येय असल्याची चर्चा जनमानसांमध्ये नव्हे तर फक्त भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये सुरू झालीय.
आता भाजपचे सगळे नगरसेवक अपात्र झाल्यामुळे मुंबईच्या वेगवेगळ्या भागांमध्ये भाजपला मात्र तगडा झटका बसलाय. उद्धव ठाकरेंची गद्दारी केल्याच्या नंतर नगरसेवकांना हा पहिला मोठा झटका बसल्यामुळे उद्धव साहेब आम्हाला माफ करा अशा प्रकारच्या विनवण्या हे नगरसेवक आता करू लागलेत. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. कुठे कुठे नगरसेवक अपात्र ठरलेत, कुठे कुठे उद्धव ठाकरेंना झालाय थेट फायदा, या बातमीचा सविस्तरपणे घेतलेला सारांश आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या चार नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. अकरापैकी चार नगरसेवक गेल्यामुळे शिंदे सेनेला इथे जबरदस्त फटका बसला होता, परंतु त्यांची साथ मिळाल्यामुळे एकनाथ शिंदेंचा महापौर इथे बसू शकतोय. परंतु उद्धव ठाकरेंचा एक गट होता, त्या गटातून हे नगरसेवक निघून गेल्यामुळे आता चारही नगरसेवक आता अपात्र ठरतायत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ज्या नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंची गद्दारी केली त्या नगरसेवकांच्या प्रभागामध्ये आता पोटनिवडणुकीची तयारी उद्धव ठाकरे यांच्या नेत्यांनी सुरू केली आहे. ज्यांना त्या भागातून निवडून आणलं त्याच नगरसेवकांना आता पाडण्याची जोरदार तयारी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून कल्याण डोंबिवलीमध्ये सुरू झाली आहे. निवडून आल्यानंतर उद्धव ठाकरेंशी आम्ही प्रामाणिक राहणार आणि त्यांना उद्धव ठाकरेंनी निवडून आणलं, मात्र जिंकून आल्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशी त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करून शिंदे गटाचा महापौर मुंबई कल्याण डोंबिवलीमध्ये बसवण्यासाठी त्यांनी प्रक्रिया सुरू केली. यामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये खूप मोठी खळबळ उडाली होती. त्याचवेळी मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी मात्र या नगरसेवकांना धडा शिकवण्याचा प्रयत्न केला आणि आता मात्र ते चारही नगरसेवक अपात्र ठरतायत आणि त्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने जोरदार तयारी कल्याणमध्ये आता सुरू केली आहे. म्हणून हे नगरसेवक आता उद्धव ठाकरे यांच्या पाया पडून उद्धव ठाकरेंना विनवणी करतील की उद्धव साहेब आम्हाला माफ करा, परंतु उद्धव ठाकरे मात्र या नगरसेवकांना माफ करतील की नाही हा पुढचा प्रश्न आहे. मात्र पक्षाशी गद्दारी केल्यानंतर नगरसेवकांना माफ करायचं की नाही हा सर्वस्वी पक्षश्रेष्ठींचा निर्णय असतो, असं येथील स्थानिक नेत्यांनी आपला मत स्पष्टपणे मत व्यक्त केलंय. त्यानंतर दुसरी आणि महत्त्वाची घडामोड म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेल्या उद्धव ठाकरे यांच्या सात नगरसेवकांना आता या ठिकाणी अपात्रतेला सामोरं जावं लागलंय आणि निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी आपला संपूर्ण गट एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सामील करण्याचा प्रयत्न केला होता. रायगड जिल्ह्यातील मसरा नगर परिषदेमधील हे सगळे नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सामील झाले होते. त्या ठिकाणी जाऊन त्यांनी वेगवेगळी महत्त्वाची पदं आपल्याकडे भूषवली होती. मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनी काँग्रेसला ऐन असममध्ये सोडत त्यांनी शिंदे गट पकडला होता, परंतु त्या सगळ्याच्या सगळ्या नगरसेवकांना अपात्र करण्याचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी केला आहे. त्यामुळे शिंदे सेनेला या ठिकाणी जबरदस्त दणका बसला असून सातही नगरसेवक अपात्र झाल्यामुळे सत्ता देखील आता कोलमडलीय. यामुळे सात नगरसेवक अपात्र ठरून या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दणदणीत विजय या ठिकाणी झाल्याचं दिसतंय.
उद्धव ठाकरेंना सोडल्यानंतर आपण अपात्र होणार नाही अशी या नगरसेवकांना खात्री होती. मात्र ही संपूर्ण जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई केल्यामुळे आता अपात्र नगरसेवक पुढचा निर्णय काय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये नगरसेवक फोडणं, नेते फोडणं, आमदार फोडणं, खासदार फोडणं या प्रकारची प्रक्रिया भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना महाराष्ट्रामध्ये दरवेळी राबवत असते. मात्र या राबवणाऱ्या सगळ्या घटना मात्र पक्षाला अडथणी अडचणीमध्ये आणू शकतात. आगामी काळामध्ये जरी आता सध्या पक्षाला त्याचा खूप मोठा फायदा होत असला तरी आगामी काळामध्ये मात्र शिंदे सेनेला याचा खूप मोठा खूप मोठा धणका झणका बसणार हे आता निश्चित झालंय. मित्रांनो, ओढीनेच सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये ज्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली त्या सगळ्या नगरसेवकांना अपात्रतेचा दणका बसला आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये ज्या ज्या आमदारांची ज्या पक्षाची सुनावणी चालू आहे त्या ठिकाणी देखील अशा प्रकारचा निर्णय येणार असल्याचं शिवसेना शिंदे गटाला दणका बसणार असं उद्धव ठाकरेंच्या नेत्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे या सगळ्या घडामोडी पक्षाला सोडल्याच्या नंतर काय होतं हे इतरत्र लोकांनी लक्षात ठेवावं असा इशारा थेट संजय राऊत यांनी दिल्याचं समजतंय. मित्रांनो, यावरती आपणाला काय वाटते? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.